आज रविवार असल्यामुळं आज आपला सकाळचा 10 मिनिटाचा वर्कआउट झालेला नाही, कारण gym बंद होते, आम्ही गेलो होतो ट्रेकिंगला. तर तो आत्ता करतोय आपण. तुम्ही संध्याकाळी जेवणाच्या अगोदर केव्हाही करू शकता हा वर्कआउट. साध्या साध्या स्टेप असणार आहेत. जे नवीन पहिल्या दिवशी बघतायत त्यांनी मात्र 7-6 किंवा 7-7 स्टेप करायचे आहेत. 10 मिनिटात टायमर लावतोय. स्टार्ट करूया. पहिल्यांदा वॉर्मअप करतोय. Okay, start. पहिल्यांदा मान घेऊया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना चक्कर येते त्यांनी थांबायचं आहे, शिस्तीत मान फिरवायची. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Opposite.
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात राहिलेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडं स्पीडमध्ये घेतो हां. थोडं स्पीड वाढवायचं शिकायचं म्हणजे पुढचे एक्स्ट्रा टिप घ्यायला येतात. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायजवळ, गुडघे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ताप लागत असेल तर शिस्तीत करा. नवीन असाल तर 7-7 करा. आयास उभं राहायचं साईडला. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता आपला मेन वर्कआउट चालू होतोय. जंप मारायचे आत्ता 20. गुडघे दुखत असतील तर शिस्तीत फक्त तेवढंच, गुडघे पुढे घ्यायचे. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक पाय पुढे घ्यायचा, पायाच्या बाहेर साईडच्या पाठला ताण पडला पाहिजे. नवीन आहे आणखी दाखवतो तुम्हाला. हां, वर यायचं,
1 2
वर जाताना इथं ताण पडेल, खाली जाताना इकडं.
3 4 5 6.
आपल्या व्यायामात दररोज वेगवेगळे व्हेरिएशन आहे.
7
तुम्ही जर जुने व्हिडिओ बघत गेला तर लक्षात येईल,
8 9 10.
जुने व्हिडिओ बघितले तर लक्षात येईल व्हेरिएशन आहेत आपल्यात.
1 2 3 4 5 6
ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांनी वाकू नका.
7 8 9 10.
खाली जाताना श्वास सोडायचा. हां, पायात अंतर टाचच्या आतमध्ये हात घालतोय आता आपण. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
टाचच्या आत. सगळे नवीन व्हेरिएशन आहेत. दम भरत असेल तर शिस्तीत करायचं, पाय पुढं. हां, ओके. हे 1
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ऑपोजिट, म्हणजे 5-5 झाले, पण ठीक आहे, शिस्तीत नवीन नवीन सेट असल्यामुळं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
दम भरत असेल तर शिस्तीत थोडा श्वास घ्या, रिलॅक्स व्हा. मग फक्त थोडं आपण नवीन व्हिडिओ असल्यामुळं स्पीड वाढवायला चालू केले. एकदम शिस्तीत. पॉज करायला तरी चालतो व्हिडिओ, पाणी थोडं पिलं तरी चालतंय. ओके, पायात अंतर थोडं फोल्ड व्हायचं आहे, गुडघा समोर. नॉर्मल रनिंग 20 काउंट, 20 काउंट. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
कार्डिओ झाला की थोडं थांबायचं असतं, म्हणजे तुम्हाला दम पण भरणार नाही आणि त्रास पण होणार नाही. ओके, हां, एक पाय पाठीमाग घ्यायचा. हा, आणि जो पाय पाठीमागून घेतो त्याच्या पुढंच दोन्ही हात घ्यायचे, पाठीच्या मागं ताण पडतोय.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
सगळ्यांना जमल असं हलके हलके व्यायाम आहेत, सगळे एकदम साधे साधे आहेत.
आता हलकं फक्त दोन्ही पाय जवळ, दोन्ही हात एका बाजूला, पाय जवळ. इकडे हात टेकल्यामुळे पूर्ण हा भाग ताण पडेल, शक्यतो पाय ताट ठेवा. Okay, start.
1, 2, 3, 4, 5, 6,
उभा राहायचं, उभा राहायचं, उभा राहायचं. ज्यांना पोट जास्त आहे, कमरेचा त्रास आहे, शिस्तीत नाही केलं तर चालतं, एकदम शिस्तीत.
7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
खाली जाताना श्वास सोडायचा, खाली जाताना श्वास सोडायचा. आपल्याच पाया पडायचा आपला आपण. हां, कोणी पडू दे नाही, नाही पडू दे, आपलं आपण आपल्या पाया पडायचं. फुल पॉझिटिव्ह राहायचं, सुट्टी द्यायची नाही, कारणं सांगायची नाहीत. मला सुरुवात करायची, काय होत नाही. साईडला पाय घेतोय आणि पाय लांब टाकतोय. बघा, आधी हा सेट कायम करतो आपण, पण आता सेट हा करून परत लांब, हा करून परत लांब. हां, स्टार्ट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता पुढच्या स्टेप चालू आहेत. जे नवीन आहेत त्यांनी 18 तारखेपासून बघा, 18 तारखेपासून बघा पहिले आणि करायला चालू करा. जे एकदम नवीन आहेत, ज्यांना व्यायामात सराव आहे त्यांनी इथून चालू चालू केलं तर चालतंय. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडी रेस्ट घ्यायची. रेस्ट म्हणजे 8-10 सेकंद चालते. मस्तपैकी कंबर ट्विस्ट करायची. भारी वाटते म्हणून लय पण करायचं नाही. गुडघा दुखत असेल तर थोडं शिस्तीत, गुडघा थोडा फोल्ड पाहिजे, म्हणजे गुडघ्यात इंजुरी होत नाही. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता पुढं वाकायचं आहे. हा भाग सगळा पाठीचा, म्हणजे जेवढा आपण वाकून गेले ग्लूट्सचा आणि हॅमस्ट्रिंगचा ताण काढण्यासाठी, तिथल्या फॅटचा ताण निघण्यासाठी खाली जाताना श्वास सोडायचं. पाय दोन्ही सरळ ठेवायचे, समोर जायचं, खाली जाताना श्वास सोडायचा. हाताची पूर्ण बोटं म्हणजे पंजा खाली टेकला असा प्रयत्न करा, जाईल तर मुंडक्यावर कुचायचं नाही. ओके, हां, स्टार्ट.
1,
परत वर यायचं, हात पुढे जाऊ द्या.
2, 3, 4, 5,
खाली जाताना श्वास सोडा, वर येताना श्वास घ्या.
6, 7, 8, 9,
हात पुढे जाऊ देत.
10.
एकदम नॉर्मल नॉर्मल, लय सोप्पं आहे. कुठलं वजन कुठलं पोट, हालचाल करत नव्हतं म्हणून वाढलेलं असतंय, लय मोठा विषय नाही, काय नाही. ओके का? हां, आता फक्त पाय जुळवायचे आणि पाय फोल्ड आणि वरती कानावर एक हात, 10 काउंट. हां हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 मिनटं आपलं झालेलं आहे, थांबतोय. दिसतंय आता व्यवस्थित? हां, तर आता 10 मिनटाचा हा व्यायाम झाला आपला. व्यायाम मस्त बाईक करा, चांगला वाटला तर डबल करा, पण उद्या दुखायला एवढा करू नका. हळूहळू स्टेप वाढवायचे आहेत. जे आज पहिल्यांदा नवीन बघतायत त्यांनी पहिला 18 तारखेपासून मला वाटतं मी टाकायला चालू केलं असेल, ते बघत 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 हळूहळू हळूहळू पुढे या. होतं आहे काय एका दिवसात, सर माझं पोट कधी कमी होईल, सर माझं weight कधी कमी होईल. अहो एका दिवसात वाढलेलं नाही, जरा धीर धरूया, धीर धरूया, धीर धरूया, गडबड करू नका, होईल हळूहळू कमी. आपलंच पोट आहे, आपलंच शरीर आहे, आपल्याच घरातलं खायचं आहे, मग गडबड कशाला आहे? हळूहळू हळूहळू फक्त लाईफस्टाईल बदलत जायचं, लाईफस्टाईल बदलायची, बाकी काय करायचं नाही. एक नंबर एक नंबर अशी सिस्टम लावायची. खायचं चुकवायचं नाही, खायचं फक्त चावून चावून मस्तपैकी बारीक घास तोंडातच झाला पाहिजे. पाणी प्यायचं व्यवस्थित, झोप काढायच्या व्यवस्थित, घरात भांडायचं नाही. ठीक आहे, प्रत्येकाच्या घरात असते ती, म्हणजे ताणतणावातून कमी व्हा. कामाचा ताण असेल कुठला काय असेल तो लांबच्या लांब ठेवण्याचा प्रयत्न करा, ताणतणाव कमीत कमी करा, healthy राहाव्या, fit राहाव्या. अशाच पद्धतीचे व्हिडिओ बनवूया दररोज. तुम्ही आणि मी एकमेकाच्या संपर्कात राहूया. फुल ना फुलाची पाकळी आपल्या शरीराला निसर्गाकडून चेंजेस देईल. रोज करायला लागलो काय, एक थेंब जर दगडावरती पडायला लागला सातत्यानं तरी त्या दगडाला खड्डा पडतो, त्या दगडाला डबरा पडतो. काही ठिकाणी खड्डा म्हणतात, काही ठिकाणी डबरा म्हणतात. आपलं तर शरीर आहे, सुट्टी द्यायची नाही, नुसतं व्यायाम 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 व्यायाम, आणखी खा की व्यायाम कर, आणखी खा की व्यायाम कर. पण कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. हळूहळू होत जाते, सगळं होते, सगळं पॉझिटिव्ह राहावा, हॅप्पी राहावा, healthy राहावा. घरातल्यांच्या बरोबर पण स्ट्रेस घेऊ नका, टेन्शन देऊ पण नका. माझं वजन आहे, माझं वजन आहे. <clears throat> वजनदार घरात वजनदार माणसं असतात, त्याला फक्त टर्न मारायचा आहे, fitness चांगला ठेवायचा आहे, वजनाकडे बघायचं नाही, फिटनेसवर बघायचं आहे. अशाच माहितीसाठी फॉलो करा. आता उद्या भेटू, धन्यवाद.